गुहागर तालुका शाखेचे समाज ऋण. वंदनीय माळी गुरुजींचा पुतळा उभारण्यासाठी दिली पंचवीस हजारांची आर्थिक मदत. कुणबी समाजोन्नती संघ संस्थापक वंदनीय माळी गुरुजी यांचा पुतळा त्यांच्या कशेळी या गावी, कोकणात, तालुका राजापूर येथे उभारण्यात येणार असून या कामी तालुका शाखा राजापूर, पतसंस्था, शैक्षणिक संस्था यांनी पुढाकार घेतलेला आहे. या पुतळा उभारणीसाठी नुकतीच गुहागर तालुका शाखेचे पदाधिकारी अध्यक्ष श्री अनंत मालप व शाखेचे अन्य पदाधिकारी यांनी पंचवीस हजाराची रोख रक्कम राजापूर पतपेढी येथे कुणबी समाज संघाचे तालुका शाखा राजापूरचे पदाधिकारी यांच्याकडे सुपूर्द केले. यावेळी संघ सरचिटणीस कृष्णा वणे, राजापूर तालुका अध्यक्ष शिवाजी तेरवणकर, संघाचे माजी अध्यक्ष चंद्रकांतजी बावकर, माजी सरचिटणीस अरविंदजी डाफळे, राजापूर पतसंस्थेचे अध्यक्ष श्री रत्नाकर रायकर, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष सौ मीनाक्षी डोंगरकर, राजापूर शाखा सरचिटणीस अनिल भोवड, खजिनदार सोनू ठुकरुल, गुहागर शाखेचे उपाध्यक्ष श्री शांताराम पागडे, गुहागर कुणबी युवा मंडळाचे अध्यक्ष सुनील ठोंबरे, पालशेत गटाचे अध्यक्ष विजय धावडे, राजापूर शाखेचे पदाधिकारी उपस्थित होते. कुणबी समाज मातृ संघटनेचे संस्थापक आदरणीय माळी गुरुजी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अर्धाकृती पुतळा त्यांच्या कशेळी या गावी उभारण्यात येणार आहे. या कामासाठी निधीची अत्यंत गरज असून संघाच्या तालुका शाखा, विभागीय शाखा, त्याचप्रमाणे कुणबी समाजातील दानशूर व्यक्ती, संलग्न मंडळे यांनी सढळ हस्ते मदत करावी असे आवाहन करण्यात येत आहे. जय कुणबी, जय संविधान, जय भारत. Thank you.